शेगाव रेल्वे स्थानकावर चोवीस तासांची आकस्मिक चिकित्सा सेवा सुरू. शेगाव रेल्वे स्थानकावर प्रवासी, रेल्वे कर्मचारी तसेच नागरिकांसाठी बहुप्रतीक्षित आकस्मिक चिकित्सा सेवा केंद्र अखेर सुरू करण्यात आली आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या केंद्राचे उद्घाटन होऊन ते कार्यान्वित करण्यात आले. शेगाव रेल्वे स्थानकाच्या आवारात सुरू करण्यात आलेले हे आकस्मिक चिकित्सा सेवा केंद्र चोवीस तास खुले राहणार असून येथे तातडीचे उपचार तसेच आवश्यक औषधे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. प्रवासादरम्यान एखाद्या प्रवाशास अचानक आजारपण, चक्कर येणे, अपघात किंवा इतर वैद्यकीय अडचणी उद्भवल्यास त्वरित या केंद्रात प्राथमिक उपचार देण्यात येणार आहेत. या सेवेबाबत माहिती देताना स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे यांनी सांगितले की, या आकस्मिक चिकित्सा सेवेमुळे तातडीची वैद्यकीय गरज असलेल्या व्यक्तीस तत्काळ मदत मिळणार आहे. प्राथमिक उपचारानंतर संबंधित व्यक्ती पुढील प्रवास करू शकणार असून आवश्यक असल्यास त्यांना मोठ्या रुग्णालयात हलवण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांच्या आरोग्य सुरक्षेस मोठा दिलासा मिळणार आहे. या आकस्मिक चिकित्सा सेवा केंद्राच्या सुरुवातीमुळे शेगाव रेल्वे स्थानकावरील आरोग्य सुविधा अधिक सक्षम झाल्या असून प्रवासी वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.